दहीवडे म्हणा, पाणीपुरी किंवा भेल, कचोरीसाठी एक आंबट गोड चटणी असते आणि ती खजूर आणि गुळापासून बनवतात. एकदा जर करून ठेवलात ना तर एक ते दीड महिना अजिबात खराब नाही होत आणि अगदी छान होते. बाहेरची चटणी जशी लागते ना तशीच ही चवीला लागते आणि रंग पण एकदम सुंदर लाल असा येतो. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा. अशा प्रकारे जर चटणी बनवून ठेवलात ना तर कधीही सुकी भेल म्हणा किंवा कचोरी पाणीपुरीवर घालून तुम्ही खाऊ शकता. मुलांना कधीही नाश्ता बनवून देऊ शकता.
नमस्कार, Sonali Recipes and Tipsमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
आपण जे आंबट गोड चटणी बनवणार आहोत ना त्यासाठी स्टीलचं भांडं घ्या. इथे मी दोन वाटी गरम पाणी घेतलं आहे आणि ज्या भांड्यामध्ये तुम्ही दूध वगैरे पदार्थ नाही करणार त्याच भांड्यामध्ये घ्या, कारण आंबटपणामुळे पटकन हे पदार्थ नासले जातात. इथे मी एक वाटी चिंच घेतली आहे. ही घरचीच चिंच आहे, ज्याचे चिंचोके काढून टाकलेले आहेत अशी. आणि चिंच थोडी चांगली लालच घ्या. आणि त्याच वाटीने मी इथे खजूर घेतले आहे. खजूरच्या बिया पण काढून घेतल्या आहेत, त्याच्यावरची जी फुलं असतात ती पण काढून घेतली आहे. आणि गरम पाणी घालून असंच हे अर्धा तास भिजत ठेवून द्यायची, म्हणजे छान फुगली जाते. इथे बघाल तर अर्धा तास होऊन गेला आणि खजूर छान असे नरम झाले आहेत. अशा प्रकारे हाताने दाबल्यानंतर खजूर दाबले पाहिजेत, अशी नरम व्हायला पाहिजे. आणि ही जी चटणी आहे ती पूर्णपणे गाळून घ्यायची. आधी सुरुवातीला सगळं गाळूनच वापरायचं, म्हणजे पाणी बाहेर येत नाही आणि पेस्ट पण चांगली होते. जर तुम्ही पाण्यासकट वाटलात ना तर पटकन बारीक होत नाही. आता इथे बघाल तर छान असं बारीक झालं आहे. जे आपण पाणी भिजत घातलेलं ना ते सगळं टाकून पुन्हा मिक्सर बारीक अशी पेस्ट करून घ्यायची, पूर्ण पेस्ट करून घ्यायची, म्हणजे चटणी आपली छान अशी जाड होते. आता इथे बघाल तर असं ढवळून घ्यायचं पाणी घातल्यानंतर, नाहीतर खाली ते खजूर असल्यामुळे फिरत नाही मिक्सर. आता बघाल तर एकदम पेस्ट झाली आहे. अशा प्रकारे पेस्ट झाली पाहिजे ह्या चिंचेची. आता ज्या भांड्यामध्ये आपण पाणी घेतलेलं त्याच भांड्यामध्ये आणि त्याच वाटीने दोन वाटी मी इथे गूळ घेतला आहे. गुळाचे बारीक बारीक असे तुकडे करून घेतले. अशा प्रकारे घ्यायचं. ज्या वाटीने पाणी घेणार आहोत सगळं माप घेतलंय त्याच वाटीने घ्यायचं. आणि आपण जो कोळ काढून घेतलाय ना चिंच आणि खजूर याचा, तो ह्या चाळणीवर असा गाळून घ्यायचा. असा घेतल्यामुळे त्याचा जो चोथा असतो, चिंचेचा कचरा किंवा खजुराची एखाद्या वेळेस फुलं असतात ती येणार नाहीत आणि चटणी आपली छान अशी स्मूथ तयार होते. सगळं असं गाळून घ्यायचं. बघू शकता चाळणीवर गाळल्यामुळे छान असं गाळलं जातं आणि जो पल्प हवा असतो ना आपल्याला चटणीसाठी तो निघाला जातो. आता इथे मी एक वाटी पुन्हा पाणी मिक्सरमध्ये टाकून घेते, कारण मिक्सरमध्ये आपण जे वाटलेलं ना मिश्रण ते आतमध्ये राहतं, ते असं ढवळून घ्यायचं, म्हणजे सगळं जे भांडं असेल ते स्वच्छ पण होतं आणि चटणी आपली वाया पण जात नाही. इथे मी पहिलं दोन वाटी पाणी वापरलेलं आणि पुन्हा आता एक वाटी पाणी असं घातल्यामुळे जो पल्प आहे ना तो पटकन चाळणीवर गाळला जातो.
अजिबात जाडसरपणा राहत नाही आणि पटकन असं स्मूथ असं ते जो चिंचेचा कोळ आहे तो निघून येतो. असं घासून घासून काढून घ्यायचं. बघू शकता छान असा पल्प तयार होतो. चाळणीला जे लागलेलं असतं ते पण चमच्याने काढून घ्यायचं.
आता इथे मी पुन्हा एक वाटी पाणी घेतलं आहे, म्हणजे जे आपला जो वरचा पल्प उरला आहे किंवा कचरा उरला आहे खजूर आणि चिंचेचा तो पण सगळा निघून येईल यासाठी. इथे आता मला एकूण चार वाट्या पाणी लागलं आहे, म्हणजे एक वाटी चिंच, एक वाटी खजूर, दोन वाटी गूळ या प्रमाणामध्ये घेतला तर चार वाटी इथे पाणी घ्यायचं आणि ही चिंचेचा सगळा जो कोळ आहे ना तो सगळा काढून घ्यायचा आणि जो कचरा आहे तो फेकून द्यायचा. बघू शकता थोडासा कचरा राहिले आहे. आता ह्यामध्ये आपले बेसिकच मसाले घालून घ्यायचे, जास्त मसाले वापरायची गरज नाही. यामध्ये मी एक चमचा मीठ टाकून घेते आहे. इथे तुमच्याकडे काळं मीठ असेल तर काळं मीठ वापरला तरी चालेल. कश्मीरी लाल तिखट एक चमचा टाकून घेते, त्यामुळे छान असा रंग पण येतो आणि चव पण छान येते. आता हे सगळं झाल्यानंतर एक चमचा छोटा जिरं इथे टाकून घ्यायचं आणि एक चमचा छोटा धने अगदी हाताने थोडेसे क्रश करून टाकायचे, कारण हे धने जे खजूरची चटणीमध्ये अख्खेच असतात. तुम्ही कधी कचोरी बघितला तर त्याच्यामध्ये असे धने असतात. आणि हे सगळं शिजवून घ्यायचं, एकदम स्लो गॅसवर हे शिजवून घ्यायचं. तुम्हाला जर इथे चटणी घट्ट हवी असेल किंवा जाड हवी असेल तर इथे तुम्ही कॉर्नफ्लॉवर एक चमचा शिजवतानाच टाकून घ्यायचा, म्हणजे जाड अशी चटणी तयार होते. इथे बघाल तर छान अशी माझी चटणी तयार झाली आहे. ही जी चटणी आहे ना ती एक ते दीड महिना अजिबात खराब होत नाही. फक्त एवढंच करायचं, कोरड्या बाटलीमध्ये किंवा बरणीमध्ये ही भरून ठेवायची, ज्यावेळी गरज लागेल त्यावेळी काढायची आणि पुन्हा फ्रीजमध्ये ठेवून द्यायची, अजिबात खराब होत नाही. तुम्हाला जर झटपट अशी भेल बनवायची असेल, रगडा पॅटीस किंवा पाणीपुरी, दहीवडे किंवा कचोरीमध्ये जर घालून ही चटणी खायची असेल ना तर खूपच छान लागते. एकदा नक्की करून बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून सांगायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बघू शकता छान अशी जाडसर अशी ही गूळ आणि खजुराची चटणी तयार झाली आहे. कुठल्याही रेसिपीमध्ये किंवा कुठल्याही पदार्थामध्ये टाकून तुम्ही खाऊ शकता, खूपच छान लागते. मग असे जर दहीवडे केलात आणि त्याच्यावर जर टाकलात ना तर चव पण डब्बल लागते. आता हा दहीवड्यांचा व्हिडिओ मी नंतर टाकणारच आहे, तो पण बघा. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा, मस्त राहा.